अकोला तालुक्याच्या आणि गावाच्या जवळचा गाव म्हणून याला दुष्काळी म्हणून संबोधलं जायचं. त्या दुष्काळाला खऱ्या अर्थाने परिवर्तित करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी बंधाऱ्यांची आणि पाझर तलावांची खऱ्या अर्थाने निर्मिती झाली. मागच्या कालखंडात काही पाझर तलाव या ठिकाणी आपण पाहिलं का नादुरुस्त झाले, त्यांना या ठिकाणी माझ्याच कालखंडामध्ये दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं. जे आपण काही वाड्या वस्त्यांचे रस्ते होते ते रस्ते खऱ्या अर्थाने या गावातले घेण्यात आले आणि हे सगळं विकासाची कामं घेऊन मी आपल्या समोर या ठिकाणी आलो. राजे म्हणतात तसं खरी गोष्ट आहे की एकीकडं निवडणूक ही विधानसभेची आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या तालुक्यात पाणीचा नवीन साठे निर्माण झाले पाहिजेत, पाण्याच्या संदर्भातलं व्हिजन असलं पाहिजे, त्याचबरोबर रस्त्यांचे वाड्या वस्त्यांपर्यंत जाणारे रस्ते ते पक्के करायचं धोरण आज सांगितलं गेलं पाहिजे, वाड्या वस्त्यांपर्यंत वीज न्यायचं आहे तो कार्यक्रम सांगितला पाहिजे. आज या ठिकाणी आपण बघतो का जे पिण्याच्या पाण्याच्या दृष्टिकोनातून, शेतीच्या पाण्याच्या दृष्टिकोनातून जी वीज लागते ते वीज नवीन सबस्टेशन असतील त्या विजेचा कार्यक्रम असेल, हा विजेचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगितला गेला पाहिजे. परंतु या निवडणुकीमध्ये मी पाहतोय या कुठल्याही गोष्टींवरती चर्चा होत नाही. पूर्वीच्या कालखंडात खऱ्या अर्थाने हे गाव जे आहेत हे अतिशय जुन्या जाणत्या लोकांनी खऱ्या अर्थाने या तालुक्याला दिशा देणारं गाव म्हणून खऱ्या अर्थाने ओळखलं जायचं आणि या गावातील मंडळी देखील खऱ्या अर्थाने विचाराला पुढे नेणारी लोक आहेत. गावातील विकास कामांच्या बरोबर जात असताना निश्चय नेहमीच वंदनीय पिचड साहेबांना या गावाने अतिशय भरीव अशी सहकार्यान साथ दिलेली आहे. म्हणूनच खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये गेले पंचेचाळीस वर्ष या ठिकाणी साहेबांनी या ठिकाणी आपण आमदार म्हणून निवडून दिलं आणि आमदार म्हणून निवडून देत असताना या विभागातील, या गावातील, या संपूर्ण मतदारसंघातील प्रश्न सोडवण्याची भूमिका खऱ्या अर्थाने या ठिकाणी घेतली. आज आपण बघतोय का जे पिण्याच्या पाण्याची योजना आपण या ठिकाणी घेतली असेल, शेतीच्या योजना या ठिकाणी आपण पाहतो, शेतीच्या लिफ्ट आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. ज्या प्रवरा नदी आहेत आपण ज्याला प्रवरा नदी म्हणून संबोधतो त्या प्रवरा रेकॉर्डला त्याला प्रवरा कॅनल म्हणून खऱ्या अर्थाने संबोधलं जातं. त्या प्रवरा कॅनलवरती अजून जर आपण जर पाहिलं तर संग म्हणजे आपलं जे काही कळसगाव आहे ते कळसगाव संपल्यानंतर मला तुम्ही दाखवा कुठेतरी त्याच्यावरती या नदीवरती एखादा बंधारा झालेला आहे किंवा या ठिकाणी कुठं बंधारा बांधलेला आहे हे दाखवा. परंतु पुलाच्या डाव्या बाजूला जर इथून संगमनेरला जाताना डाव्या बाजू जर पाहिली तर लगेच आपल्याला पाणी साचलेलं या ठिकाणी दिसते. उजव्या बाजूला पाहिलं तर उजव्या बाजूला मोठ्या पुलाच्या उजव्या बाजूला पाणी आपल्याला दिसत नाही, पण डाव्या बाजूला आपल्याला पाणी दिसते. काय त्याच्यातलं गम? खऱ्या अर्थाने या ठिकाणी पिचड साहेबांचा जो काही दरारा होता किंवा या ठिकाणी आपण म्हणतो सरकारमधलं जे वजन होतं ते वजन वापरून खऱ्या अर्थाने या नदीवरती बंधारे या ठिकाणी तयार झाले. का तर या ठिकाणी या पाण्याच्या संदर्भातला जो काही प्रश्न होता त्या हक्काचं पाणी खऱ्या अर्थाने या तालुक्याला भेटलं पाहिजे हे खऱ्या अर्थाने त्यामागचं उद्दिष्ट होतं. आज आपण बघतोय या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये या ठिकाणी वैयक्तिक पातळीवरती हा समोरच्या उमेदवारांकडून वैयक्तिक पातळीचा या ठिकाणी प्रचार चालू आहे. कुठेतरी वाटत होतं का विकासावर चर्चा होईल, परंतु विकासावर चर्चा व्हायच्या ऐवजी व्यक्तिगत पातळीवर हा कोण म्हणते दिल्लीला गेला, कोण म्हणे गोव्याला गेला. हा आता या गोव्याच्या असू द्या किंवा यांचं काय कुठं काश्मीर असू द्या, या गोव्या आणि काश्मीरची या सामान्य जनतेला या ठिकाणी घेणं देणं नाही. यांना लागतायत, लोकांना लागतायत पाण्याचे प्रश्न मिटले पाहिजेत, रस्त्यांचे प्रश्न मिटले पाहिजेत, विजेचे प्रश्न मिटले पाहिजेत. ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी गरज आहे या तालुक्यात. शिक्षणाच्या दृष्टिकोनातून हा तालुका पुढे गेला पाहिजे, ही खऱ्या अर्थाने कार्यक्रम या ठिकाणी घ्यायचा आहे. आज मी पाहतोय पाच वर्षापूर्वी या ठिकाणी ज्या आमदार म्हणून ज्यांना निवडून दिलं ते लहामटे, एकही काम या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने पाणी अडवण्याचं एकही काम खऱ्या अर्थाने करू शकले नाही. या गावामध्ये आपण पाहिलं असेल, यापूर्वी आपण बंधारे घ्यायचो नाही, नंतर खऱ्या अर्थाने आप्पासाहेब आपण सिमेंटच्या रिकाम्या गोण्या घ्यायचो आणि त्या रिकाम्या गोण्या ओढ्याला आपण माती भरून लिपून ठेवायचो. कशा करता तर खऱ्या अर्थाने दोन महिने का होईना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असू द्या, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न असू द्या, थोडंफार शेतीला पाणी उचलता येत असेल तर अशा पद्धतीने असू द्या, हे प्रकार त्याला वसंत बांधारे म्हणायचो. तसे वसंत बांधारे का होईना का काही आपण या ठिकाणी करायचो ते याच्याकरता का याच्या माध्यमातून चार महिन्याचं दोन महिन्याचं काहीतरी पाण्याचं नियोजन होईल. परंतु दुर्दैवाने मी बघतो का या गावात बंधारे झाले का मला माहित नाही, मागच्या पाच वर्ष झालेत का काही. दुर्दैवाने मी पाहतो हे प्रश्न तुम्हाला विचारतो याच्याकरता ज्या ज्या गावांमध्ये जातोय त्या त्या गावांमध्ये विचारल्यानंतर मॅडम मागच्या कालखंडात ज्या आपण काम कार्यक्रम घेतले, आपल्या सभापती पदाच्या कालखंडात जे कार्यक्रम घेतले, पाणी अडवण्याचा कार्यक्रम घेतला, दुर्दैवाने मी बघतो ज्या ज्या गावांमध्ये गेल्यावर विचारतो का एखादा बंधारा तरी झालेला आहे का मागच्या पाच वर्षात, सर्व गावकरी म्हणतात नाही. खरोखर ही परिस्थिती आहे पूर्ण तालुक्यात का ज्यावेळेस या ठिकाणी हा तालुका बांधत असताना साहेबांच्या समोरचं सर्वात महत्वाचं चॅलेंज होतं की हा दुष्काळी आदिवासी डोंगराळ भाग याला खऱ्या अर्थाने एक परिवर्तन करायचं आणि या ठिकाणी कृषी संपन्न करायचं, हे या ठिकाणी चॅलेंज होतं. आज आपण पहा की ज्या ज्या गावांमध्ये जातो त्या त्या गावांमध्ये गेल्यानंतर खऱ्या अर्थाने मोठ्या प्रकारे प्रत्येक गावामध्ये पाण्याच्या साईट या ठिकाणी निर्माण केल्या, बंधारे या ठिकाणी बांधले गेले, एम I tank या ठिकाणी बांधले गेले, मुळाची नदी बांधली गेली, आढळ्याच्या पूर्ण नदीवरती बंधारे टाकले, वाडोशी सारखं धरण झालं, त्याचबरोबर या ठिकाणी सांगवी सारखं धरण झालं, वरती शिवाजीनगर सारखं धरण झालं, हे सगळे धरण त्या विभागामध्ये झाले. म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण पाहत असाल का आढळ्याचं या ठिकाणी पाणी उपलब्ध झालं. आपल्याकडे बघतो निळवंड्यासारखं धरण झालं, या निळवंड्याच्या माध्यमातून उच्चस्तरीय कालव्यांची निर्मिती झाली आणि खऱ्या अर्थाने हा आपला जो काही सातत्याने कमी पाण्याचं क्षेत्र असलेलं जे काही भाग आहे, मग या क्षेत्रामधून पा हे का उच्चस्तरीय कालवे देण्यात आले आणि याच्यामुळे खऱ्या अर्थाने या तालुक्यामधली जी डोंगराच्या कडेला असलेली जी काही गाव शेती आहे ती शेती ओलित आणण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने मोठं काम आपल्याला या निमित्ताने दिसते. आज या ठिकाणी बघतोय पाईप कधी टाकून झाले, धरण कधी बांधून झालंय हे आपल्याला सांगायची गरज नाही. आणि मग ज्यावेळेस मग बघतोय का कुणीतरी येतोय आणि या ठिकाणी पाणी सोडल्यानंतर मुद्दाहून गावात येतोय आणि त्या ठिकाणी नारळ फोडून सांगतोय की आम्ही पाणी आणले. याच्यावर तुम्हाला विश्वास आहे का? मागच्या पाच वर्षाच्या आमदारांनी म्हणजे साधं पाणी कुठं अडू शकले नाही, परंतु या ठिकाणी जलपूजनला आले आणि सांगितलं मी पाणी आणलं. ही गोष्ट जी आहे ती सर्वसामान्य माणसाला कळतंय की मागच्या एकोणीसशे नव्वद सालापासून हे धरण खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आणि हे सुरुवात होत असताना याच्यामध्ये महत्वाचं चॅलेंज होतं ते पुनर्वसनाचं. ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना लोकांना जमिनी देण्याच्या दृष्टिकोनातून काम होणं गरजेचं होतं. त्या सगळे चॅलेंज उचलून खऱ्या अर्थाने हे धरण पूर्ण झालं. पूर्ण झाल्यानंतर याच्यावरती कालव्यांच्या बाबतीतली जी काही जुने कालवे होते या जुन्या कालव्यांच्या बरोबर अकोले तालुक्याकरता विशेष बाब म्हणून खऱ्या अर्थाने कुठल्याही धरणाचे चार कालवे नसतात, परंतु फक्त आणि फक्त संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधली विशेष बाब म्हणून खऱ्या अर्थाने या धरणाला फक्त अकोले तालुक्यातील उच्चस्तरीय कालव्यांची खऱ्या अर्थाने निर्मिती झाली. आज त्या उच्चस्तरीय कालव्यांच्या माध्यमातून आपल्या शेतीपर्यंत पाणी येतंय, पाझर तलावांपर्यंत पाणी जातंय. याच्यामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण बघतोय की पाण्यामुळे आल्यामुळे कुठेतरी आपली कृषी जी शेती आहे ती संपन्नतेकडे या ठिकाणी येऊ लागलेली आहे. ज्यावेळेस एकीकडे आपण बघतो पाणी अडवण्याचं धोरण घेतलं, या पाणी अडवण्याच्या धोरणामुळे खऱ्या अर्थाने आपल्या शेतीपर्यंत पाणी आलं आणि शेतीमधून दोन पैशाचं उत्पन्न खऱ्या अर्थाने सुरू झालं. या दोन पैशाच्या उत्पन्नामुळे खऱ्या अर्थाने आपण बघत असाल का आपल्या मुलाबाळांचं लग्न कार्य असू द्या, मुलाबाळांचं शिक्षण असू द्या, आपलं घर सुधारणे असू द्या किंवा एखाद्या व्यवसायामध्ये या ठिकाणी काही गुंतवणूक असू द्या, या पद्धतीचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी या सर्व बसलेल्या शेतकऱ्यांकडून होताना खऱ्या अर्थाने दिसतंय. आज मी या ठिकाणी बघतोय आज मी या ठिकाणी बघतोय की एकंदरीत या विकास कामांवरती बोलत असताना या ठिकाणी येत असताना मला चिठ्ठी दिली. काय चिठ्ठी दिली की चाळीस हजार रुपये चाळीस लाखाचे पेवर ब्लॉक आणि तीस लाखाचे रस्ते मध्यवाडीमध्ये व दवाखा दवाखाना नगर काँक्रिटीकरण मंजूर करून. हे कोणाच्या माध्यमातून झालंय? ज्यावेळेस आपण बघतो का ज्यावेळेस ज्यावेळेस आपण बघतो ज्यावेळेस मी बघतोय का पूर्वी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा माझा कालखंड होता आमदार. आणि मग दोन हजार चौदा ते एकोणीसच्या कालखंडात जर पाहिलं, साडेचार वर्ष मी कशात बसलो? विरोधात बसलो. त्यावेळेसचं सरकार होतं भाजप आणि शिवसेनेचं. मी साडेचार वर्ष राष्ट्रवादीच्या बरोबर होतो, त्यावेळेस विरोधात बसलो. मग ज्यावेळेस मी बघतो का एकोणीसला मी ज्यावेळेस प्रवेश केला भाजपामध्ये, त्यावेळेस मी सांगितलं होतं ना तर माझी कुठली ईडी चौकशी चालू आहे, ना तर माझ्यावर कुठला सीबीआयचा गुन्हा दाखल आहे. मी फक्त आणि फक्त या मतदारसंघातील विकास काम आहेत, ते विकास कामं मार्गी लागावे म्हणून मी भाजपाबरोबर चाललो हे सांगत होतो लोकांना. लोक म्हणे नाही जातीवादी पक्ष असं तसं जे काही झालं ते झालं. त्याच्यानंतर मला थांबायची वेळ आली. थांबल्यानंतर मी बघतो का दोन हजार एकोणावीसला या ठिकाणी आमदार निवडून आले. आमदार निवडून आल्यानंतर पहिले आमदार निवडून आल्यानंतर पहिल्या दिवसाला त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव साहेब यांचं सरकार स्थापन झालं दोन हजार एकोणीसला. सत्तेत आमदार गेले का नाही पहिल्याच वेळेस? त्यावेळेस तर ते काहीतरी मी पाहत होतो बोर्ड, दादा काय आमदारांचे मंत्री होणार काहीतरी बोर्ड लावले होते ते त्यांचे, जाऊ दे असू दे त्यांची हे. परंतु हे सगळे बोर्ड लावलेले असताना त्या ठिकाणी मी बघतोय की म्हणजे पहिले अडीच वर्ष सत्तेमध्ये, त्याच्यानंतर आपण म्हणतो सत्ता बदल झाली, मग शिंदे गट आणि बीजेपी आणि अजितदादा हे बरोबर आले. अजितदादांचा ज्या दिवशी शपथविधी झाला तो शपथविधी होत असताना आपले आमदार माननीय खासदार कोल्हे साहेबांच्या शेजारी होते का नाही शपथविधीला? टीव्हीवरती पाहिलं सगळ्यांनी, त्या शपथविधीला ते बरोबर होते. आणि मग शपथविधीला बरोबर असताना त्या ठिकाणी काय पाहिलं का तिकडून त्या लगेच दुसऱ्या दिवशी अकोल्यात आले आणि अकोल्यात रेस्ट हाऊसला त्यांनी पत्रकार परिषद घेतली. नाही नाही नाही, राजेंनी सांगितलं तसं आता मी अजितदादांबरोबर नाही पवार साहेबांच्या बरोबर आहे म्हणून सांगितलं. मग पवार साहेबांच्या बरोबर सांगितल्यानंतर आठ दिवस कुठं गायब झाले ते कळालंच नाही. आणि आठ दिवसानंतर ते बातम्यामुळे पाहिलं कुठेतरी खोके का काय आले म्हणे, आणि त्याच्यानंतर एकदम ओके. मग म्हणे नाही नाही आता विकास कामांसाठी मी अजितदादांबरोबर आणि भाजपाबरोबर चाललोय, हे त्यांचं आठव्या दिवशीचं स्टेटमेंट होतं. मग मी तुम्हाला विचारतो, मी जे सांगत होतो दोन हजार एकोणीसला भाजपाबरोबर गेल्यावरती विकास कामं येतील, माझं सांगणं चूक होती का काही? ज्यावेळेस मी बघतो या सर्व गोष्टी होत असताना आज मी त्याला या ठिकाणी आपण पाहत असाल, आजची महायुती आणि एकीकडं महाविकास आघाडी. महायुतीचे घटक कोण आहेत? महायुतीचे घटक आहेत शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी. मला या तिघांपैकी कोणी तिकीट दिलंय का? नाही. मग दुसरीकडे आपण म्हणतो की या, यांचं तिकीट सांगतात का यांना फक्त सांगायचं आहे की माझी मतं कमी करायची. आज मी आपल्याला या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो का या संदर्भामध्ये ज्यावेळेस मी उभं राहिलो, राजेंनी सांगितले तशी खरी गोष्ट आहे का जवळपास मागच्या पंधरा तारखेला साहेब आजारी पडले आणि आजारी पडल्यानंतर त्या ठिकाणी मी तातडीने सकाळी पहाटे साडेपाच वाजता नाशिकला त्यांना ते परत काही इन्फेक्शन राजे म्हणतात तसे काही थंडी ताप किंवा कफ झाला तर परत थोडेसे परत दोन दिवस मागे येतात, परत चार दिवस पुढे येत जातात, परत दोन दिवस मागे येतात, अशी निरंतर सगळी प्रक्रिया यामध्ये चालू आहे. वास्तविक पाहता मी या ठिकाणी अर्ज भरायचा नाही असं सगळ्यांना सांगितलं. कारण एक आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे, प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे की आपल्या वडिलांच्या आई वडिलांच्या आजारपणामध्ये त्यांची काळजी घ्यायचं काम त्यांच्या मुलांनी करणं अतिशय गरजेचं आहे. मी मनातली मधली भूमिका ठाम केली होती का आपण अर्ज भरू शकत नाही. सर्व कार्यकर्त्यांना देखील सांगितलं का मी अर्ज भरू शकत नाही, परंतु ही सर्व मंडळी या ठिकाणी काम गावातील प्रश्न सोडवण्याकरता जो कार्यकर्ता कामं घेऊन येतो, कार्यक्रम कार्यकर्ता त्याचे कामं सोडून घेतो, त्यावेळेस त्या ठिकाणी लोक कुठेतरी त्याच्या पाठीशी उभे राहत असतात. आणि मग ज्यावेळेस मी बघतोय की या चाळीस वर्षात या गावगाव पिचड साहेबांची पिचड साहेबांची कार्यकर्ते तयार झालेत आणि हे तयार झालेले कार्यकर्त्यांना तुम्ही अर्ज जर भरणार नसाल तर वाऱ्यावर सोडणार आहे. आणि जर या ठिकाणी पिचड साहेब या ठिकाणी बरे झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी बरं वाटेल का, का बरे झाल्यानंतर या सर्व लोक बसतात आणि त्या ठिकाणी सांगतात, भाऊ आता जशी तुम्ही चिठ्ठी दिली ना तसे लोक मला म्हणजे सांगतात, इथं बसलोय हा सभामंडप साहेबांनी दिला, हा रस्ता भाऊ तुमच्या कालखंडात झाला, हा पिण्याच्या पाण्याची योजना नव्हती ती साहेबांच्या कालखंडात झाली, इथं शाळा नव्हती ही शाळा साहेबांच्या कालखंडात झाली, या वस्तींना वस्ती शाळा नव्हत्या त्या वस्ती शाळा तुमच्या कालखंडात झाल्या. हे सर्व लोक स्वतःहून आता सांगायला सुरुवात झाली का तर त्यांना या ठिकाणी कळालं. एक उदाहरण आहे आपल्याकडं का लहान मुलं आहेत, लहान जे लहान मुलाला आपण पूर्वीच्या काळी कंदील असायचे, उजेडा करता कंदील असायचे. या कंदील ठेवल्यानंतर लहान मुलाला सांगितलं का त्याला हात लावू नका चटका बसतो, तर त्यावेळेस आपण बघतो का त्या मुलाला पहिल्यांदा हात लावतो चटका बसतो. चटका बसल्यानंतर पुढे कितीही कंदील ठेवा परत हात लावतोय का माणूस? नाही लावू शकत, कारण की त्यालाही कळतं की आता याला हात लावला तर चटका बसतो म्हणून. तशी खऱ्या अर्थाने या ठिकाणी या मतदारसंघातली परिस्थिती झालेली आहे. पाच वर्षामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो तालुक्यातल्या एकही रस्ता शिल्लक म्हणजे अतिशय शिल्लक अशा पद्धतीने राहिला नाही का राजे म्हणतात तसं ॲडव्हर्टाईज येते आता सध्या का पंचवीसशे कोटी रुपयाची या ठिकाणी तालुक्यात रस्ते आले तर आणि गुळगुळीत आणि चकचकीत रस्ता दिसतोय का कुठं? गुळगुळीत आणि चकचकीत रस्ता कोल्हार घोटी रस्ता सोडला, त्या रस्त्याला देखील खड्डे पडले. आपण पाहिलं कॉन्क्रीटचं काम, कॉन्क्रीटचं काम निकृष्ट पद्धतीचं झालेलं आपल्याला पाहायला भेटतं. एकंदरीत या सर्व एकंदरीत या सर्व विकास कामं घेऊन मी आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे. उद्याच्या या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी माझ्या सहा क्रमांकाच्या रिक्षा समोरील बटन दाबून मला या ठिकाणी निवडून द्या, एवढी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आणि आपण सर्वजण ग्रामस्थ, वडीलधारी मंडळी, माता भगिनी सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो व येत्या वीस तारखेला वडीलधारी मंडळींनी आशीर्वाद द्या, तरुणांनी साथ द्या, मायाबहिणींनी आशीर्वाद द्या का उद्याच्या या निवडणुकीमध्ये या तालुक्यातील जे वंदनीय पिचड साहेबांनी विकासाचं स्वप्न पाहिलंय ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्या, साथ द्या, एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.